नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शेतीशास्त्र या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण जनावरांमधील जो परजीवी कीटक आहे गोचीड, याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. जनावरांमध्ये येणारे जे गोचीड आहेत त्याचे साधारण 8 ते 10 प्रकार आहेत की जे गायी असतील, संकरित गायी असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, याच्यावरती ते आपलं जीवन व्यतीत करत असतात. संकरित जनावरांमध्ये गायी असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, यामध्ये साधारण 2 ते 3 प्रजाती अशा आहेत की त्या जास्त घातक आहेत किंवा त्या प्रामुख्याने या संकरित जनावरांमध्ये आढळतात. गोचिडांमुळे जनावरांमध्ये थायलेरिओसिस सारखे गंभीर रोग होऊन ते जनावर दगावतात सुद्धा, किंवा ज्या ठिकाणी जखमा होतात, जिथं गोचिडाने सोंड खुपसवलेले आहे तिथं जखमा होऊन तिथं इन्फेक्शन होतं, तिथून रक्त बाहेर येतं आणि ते इन्फेक्शनमुळे आणखीन जनावर अशक्त होत जातं आणि कधी कधी दगावतं पण. शेतकरी मित्रांनो, या परजीवी गोचीड या कीटकाचं जर जीवनचक्र पाहिलं त्याचे साधारण 4 अवस्थांमधून जातं. तर त्यातली जी पहिली अवस्था आहे, त्या पहिली अवस्था म्हणजे जे गोचीड जनावरांच्या शरीरावरती असतात आणि रक्त शोषण करतात ते पूर्ण रक्त पिऊन झाल्याच्या नंतर साधारण 1.5 ते 2 मिली रक्त पिऊन झाल्याच्या नंतर ते जमिनीवरती पडतात. जमिनीवरती पडल्याच्या नंतर ते जे गोठ्यामध्ये काही गव्हाणीला क्रॅक वगैरे गेले असतील किंवा मॅट असेल त्या मॅटच्या खाली किंवा आजूबाजूला गवत असेल तर त्या गवतावरती जाऊन ते काय करतात, अंडी घालतात. एक तयार गोचीड हा साधारण 1700 ते 4500 पर्यंत अंडी एका वेळी घालत असतो. स्टेप ती त्याच्यामधली जी आहे ती आहे अंडे अवस्था. तर अंड्यातून काय होतं की साधारण अंडी घातल्याच्या नंतर 17 ते 18 दिवसानंतर त्यातून छोटे पिल्लं बाहेर पडायला सुरुवात होते. आता हे पिल्लं सुद्धा काय करतात की लगेच चालत येऊन ते त्या जनावरावरती रक्तशोषण करतात. मी मगाशी सांगितलं की गोचिडाचं पूर्ण आयुष्य हे रक्तावरतीच डिपेंड आहे, रक्त पिऊनच ते त्यांचं जीवन पूर्ण करत असतात. आता ते पिल्ले परत काय करतात की त्या जनावरांमध्ये येऊन रक्तशोषण करण्याचं काम सुरू करतात. साधारण ते 30 ते 35 दिवस परत रक्तशोषण करतात आणि त्यांचं पूर्ण मॅच्युअर होतात. यातील पुढचा टप्पा आपण जो पाहणार आहे तो एकात्मिक गोचीड नियंत्रणाचा. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं की गोचिडाचं जर पूर्ण 100% जर नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला जे जीवनचक्र सांगितलं मी, जे 4 टप्प्यांमधून जे जीवनचक्र जातं ते जीवनचक्र आपल्याला काय करायचंय, मोडावं लागेल. म्हणजे जो साधारण 60 ते 65 दिवसाचा जो कालावधी तो जर आपण मोडला, त्यांचं म्हणजे अंड्यातून पिल्लू बाहेर पडणं, पिल्लापासून परत तयार गोचीड तयार होणं आणि तो तयार झालेला गोचीड परत अंडी देणं, हे जे 4 अवस्था आहे, या अवस्था जर आपण मोडल्या तर गोठ्यामधील गोचीड नियंत्रण हे 100% होऊ शकतं.
यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जे केमिकल आहे, जे ॲमिट्राज म्हणून जे केमिकल कंपाऊंड असलेले जे औषध आहे त्याची काय करायची, दर आठवड्याला साधारण 8 दिवसाच्या अंतराने 5 ते 6 वेळेस काय करायची, कंटिन्यू फवारणी करायची. आजूबाजूला गोठ्याच्या आजूबाजूला पण फवारणी करायची आणि पोत्याच्या सहाय्याने बादलीमध्ये पातेल्यामध्ये औषध तयार करून ते काय करायचे, जनावरांच्या सर्व शरीराला चोळायचे. म्हणजे जे पूर्ण शरीर आहे, मधले जे फरे असतील किंवा काशेचा भाग असेल, कानाचा भाग असेल किंवा शेपटीच्या आतला भाग असेल, जिथे गोचीड जास्त प्रमाणात राहतं तिथे काय करते औषध आपल्याला चोळायचंय. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा आणि आपला छानसा अभिप्राय द्या. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.